हाय, जय भीम, जय शिवराय सगळ्यांना. नम बुद्धाय. कशात सगळेजण? तर असंच म्हणलं व्हिडिओ काढावं जराशी.
Hi guys.
Hi guys. लय कंटाळा आला.
आज कंटाळा आलाय. आज निवांत आहे, मुलं शाळेत आणि आज काय करायचं, त्यामुळे आज काय समजत नाहीये.
काहीच करणार नाही लोक.
हाय, बघा ज्योती कशी जेवण करते 6:30 वाजता. तर बघायला चला, आपण दाखवतो मी तुम्हाला. 6:30 वाजता जेवण चालू आहे आणि मी इकडे बेडरूममध्ये आहे बसलेलो, पण आता दाखवतो तुम्हाला. चला, हे पाहू शकता ज्योती कशी जेवण करते ती बघा.
या जेवायला सगळ्यांनी.
बाजरीची भाकर, कांदा, वांग्याची काळ्या मसाल्याची भाजी आणि पाहू शकता कसं जेवण चाललंय ते बघा. 6:30 वाजता जेवण हो का. तुम्हाला टाइम पण दाखवतो किती वाजले. 6:15, 6:15 संध्याकाळचे. आणि बघा जेवणाचा प्रकार हा वांग्याची भाजी आणि छानपैकी बाजरीची भाकर, कांदा आणि खूप छानपैकी बघा कसा रिमोट साईडला TV चालू, कार्यक्रम चालू. आणि हे बघा कसं जेवण चाललंय. आणि हे बघा कसा आंबेडकर साहेबांचा कार्यक्रम पण चालू आहे, तुम्ही पण पाहू शकता. हे बघा कसं जेवण चालू आहे. सगळ्यांनी या जेवायला बोलतात, जेवण करायला या नक्की.
खूप छान भाजी झाली.
खूप छान झणझणीत भाजी झाली, एकच नंबर. तर जेवण चालू आहे. चला, बाय बाय सगळ्यांना.